नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेच्या धर्तीवर तयार करण्यात आलेल्या पीपल्स कनेक्ट कार्यक्रमाच्या अंतर्गत मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा तथा खासदार वर्षा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली मुंबई जोडो न्याय यात्रा काढण्यात आली आहे. अशा या यात्रेचे मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा क्षेत्रात मुंबई काँग्रेसचे सरचिटणीस वसीम जावेद खान यांच्या वतीनं भव्य स्वागत करण्यात आलं. अशा यात्रेत खासदार वर्षा गायकवाड यांच्यासह वसीम जावेद खान, मुंबई काँग्रेसचे ज्येष्ठ सचिव विकास तांबे, जिल्हाध्यक्ष रॉयमनी, जिल्हा कार्याध्यक्ष अल्ताफ काझी, गफूर खान, मुस्ताक बत्रेवाला, शाहीर भोसले, नबू सलामत, सलीम पेहजादे, उत्तम रणपिसे, अनिल पटेल, कुतुबुद्दीन लाखी यांच्यासह काँग्रेसच्या सर्व सेलचे तालुका अध्यक्ष, ब्लॉक अध्यक्ष या यात्रेत सहभागी झाले होते. बैगनवाडी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास खासदार वर्षा गायकवाड यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी बैगनवाडी भाजी मार्केट व्यापारी संघटनेच्या रंजना कांबळे, विवेक तांबे आदी पदाधिकाऱ्यांच्या वतीनं खासदार वर्षाताई गायकवाड यांचा भव्य सत्कार करण्यात आला. केंद्र आणि राज्यातील भाजपच्या नेतृत्वाखालील राजवटीच्या विरोधात जनजागृती करणे आणि मुंबईतील सर्व छत्तीस विधानसभा क्षेत्रात लोकांशी संवाद साधणे आणि त्यांच्या तक्रारी ऐकणे आणि त्यांचे निराकरण करणे हे या पदयात्रेचं मुख्य उद्दिष्ट असल्याचं यावेळी खासदार वर्षा गायकवाड यांनी स्पष्ट केलंय. कॅमेरामॅन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.